महाबळेश्वरला सहलीसाठी काही कर्मचाऱ्यांना घेऊन निघालेली एक बस पोलादपूर घाटातील दरीत कोसळल्याची घटना शनिवारी घडली. सुमारे पाचशे फूट खोल दरीत ही बस कोसळली असून या बसमध्ये कोकण कृषी विद्यापीठाचे बत्तीस कर्मचारी आणि दोन वाहन चालक होते. शनिवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. कोकण कृषी विद्यापीठाचे काही कर्मचारी खासगी बसने सहलीसाठी महाबळेश्वरला निघाले होते. पोलादपूर येथे आंबेनळी घाटात हा अपघात घडून आला. दरवर्षीप्रमाणे कोकण कृषी विद्यापीठातील सर्व कर्मचारी महाबळेश्वरला सहलीसाठी जात होते. या चौतीस कर्मचाऱ्यांपैकी तेहतीस जण मृत्युमुखी पडले असून प्रकाश सावंत देसाई हे दैवबलात्कार वाचले. त्यांनी या अपघाताची माहिती दापोली कृषी विद्यापीठाला दिली. या अपघातात रितेश जाधव, सचिन गुजर, सचिन झगडे, रविकिरण साळवी, संजीव झगडे, सुयश बाळ, राजेश बडबे, रोशन तब्बीब, विनायक सावंत, हेमंत सुर्वे, प्रमोद जाधव, गोरक्षनाथ तोंडे, संतोष जाललगावकर, शिवधर आगरे, निलेश तांबे, संतोष झगडे, संदीप भोसले, अनिल सावळे, राजाराम गावडे, राजेश सावंत, राजेंद्र बडवे, प्रमोद जाधव, रत्नाकर पांगडे, प्रमोद शिगवण, किशोर चौगुले, राजेंद्र रिसबूड, विक्रांत शिंदे, प्रशांत भाबीड, संदीप सुरे, शिवदास आगरे, पंकज कदम, विनायक सावंत अशी मृत झालेल्यांची नावे आहेत. या मृत झालेल्यांपैकी फोंडाघाट कोकण कृषी विद्यापीठ येथे विनायक सावंत लिपिक म्हणून मागील एक वर्षापासून कार्यरत होते. कुटुंबामध्ये आई, वडील, भाऊ असा त्यांचा परिवार आहे. त्यांचा स्वभाव मनमिळाऊ होता. त्यांच्या जाण्याने संपूर्ण कुटुंबात तसे गावामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. विनायक हा कुटुंबामध्ये कमवता एकटाच होता. तसेच वेंगुर्ला महाजनवाडी येथील राजाराम गावडे हे देखील यात मृत्युमुखी झाले. ते विद्यापीठाच्या बांधकाम विभागात ज्युनियर क्लार्क म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पत्नी आरोग्य विभागात कार्यरत असून त्यांना चार वर्षाचा मुलगा आहे. या घटनेने वेंगुर्ले परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या अपघातामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडमध्ये शोककळा पसरली. कोकण लाईव्हसाठी शैलेश पालकरसह bureau report, Kokan live, Raigad.